नमस्कार, मी स्मिता यादव. आपण पाहत आहात loksandesh news. एक नजर टाकूया विशेष घडामोडींवर. स्वाभिमानी शेतकरी संघटना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ sharad pawar यांची बाजार समितीच्या बेदाणा हॉलमध्ये सभा झाली. या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष sharad pawar यांनी भाजप सरकारवर जोरदार टीका केली.
त्यांनी सांगितलं नोटाबंदी झाली तेव्हा सांगितलं सात दिवस मी सगळे दुरुस्त करतो आणि काळा पैशाचा विषय आला तेव्हा त्यांनी सांगितलं मला शंभर दिवस द्या, मी सगळी काळा संपत्ती बाहेर काढतो, नाही काढली तर मला चौकामध्ये फाशी. तर कोणता चौक शोधायचा? काळी काळा धन तर काही काढलं नाही, शंभर दिवस होऊन गेले आणि मला फाशी द्या म्हणून सांगून टाकले. आता कुठं फाशी द्यायची? त्याला काही फाशी द्यायच्या भानगडीत तुम्ही बी पडायचं नाही. त्याला जर शासन द्यायचं असेल तर मताच्या रूपानं म्हणजे चला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आणि आमच्या सगळ्या जगाच्या दबावावर जवाहरलाल नेहरूच्या काळात केलेला करार आणि त्यामुळे त्याची सुटका झाली. पण मोदी साहेब सांगायला लागले की आमची छप्पन इंचाची छाती होती त्यामुळे त्याची सुटका झाली. सुटलं कसा तो माहीत आमचं त्यांना एवढंच म्हणणे, तुमची छप्पन इंचाची छाती होती म्हणून तो जवान तो अधिकारी सोडला गेला. तर गेले तीन वर्ष कुलभूषण जाधव महाराष्ट्रातला एक सैन्य अधिकारी पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये त्याला का सोडून आणत नाही? तुमची छप्पन इंचाची छाती इथे काय पंधरा इंचाची झाली का? त्याला घेऊन त्यांना सांगितलं की आम्ही सगळे एका कुटुंबात राहणार लोक, आमच्या आईचे संस्कार आहेत, आमचं घर मोठं आहे, वेगवेगळे राहत असलो तरी एकमेकाच्या मदतीला आम्ही एकमेकाच्या पाठीशी उभा राहतो. आणि त्यामुळे घर आणि घरातलं कुटुंब आणि कुटुंबाचे घटक याबद्दलची आस्था आम्हा सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. मोदी साहेब, तुम्हाला काही त्याची चिंता कधी आली नाही, तर तुम्हाला घरच नाही, तुम्ही घरात कोणाचं घर त्यांचं जाम की मला माहिती नाही, पण मला हे फक्त माहिती आहे की यांचं घर काही कडचं नाही. मी कधी जातो पंतप्रधानांच्या मिटिंगला, त्या घरात कोणी दिसत नाही. आणि मग ज्याला घरच माहिती नाही, घर करायचं माहिती नाही, घर सांभाळायचं माहिती नाही, दुसऱ्याच्या घरात का तुम्ही कशाला करा?
आणि म्हणजे सगळ्या टीका सोडा, त्याचा हा भाग सोडा, पण आज जाईल त्या ठिकाणी सांगतात की या देशाचं रक्षण करण्याची ताकद ही माझ्यामध्ये. चांगली गोष्ट आहे. देशात संकट आलं तर आम्ही राजकारण करत नाही. हे घडलं कशामुळे? जगाच्या दबावावर, जवाहरलाल नेहरूच्या काळात केलेल्या करारावर आणि त्यामुळे त्याची सुटका झाली. पण मोदी साहेब सांगायला लागले की आमची छप्पन इंचाची छाती होती, त्यामुळे त्याची सुटका झाली. सुटका कसा तो माहिती आहे. आमचं त्यांना एवढंच म्हणणं आहे, तुमची छप्पन इंचाची छाती होती म्हणून तो जवान, तो अधिकारी सोडला गेला. तर गेले तीन वर्ष कुलभूषण जाधव महाराष्ट्रातला एक सैन्य अधिकारी पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये, त्याला का सोडून आलं नाही? तुमची छप्पन इंचाची छाती इथे काय पंधरा इंचाची झाली का? त्याला सोडलं नाही? का कुलभूषण फार अजूनही तिथं आहे. कुलभूषणचे घरचे लोक बघायला गेले तर त्याला बघायला सुद्धा संधी दिली नाही. अशी काच लावली, काचेच्या पलीकडे त्याला बसवलं आणि लांबून त्याला दाखवली ही जाईना. आणि छप्पन गोष्टीच्या छप्पन इंचाची गोष्टी करते. तुमच्याकडून या देशाचं रक्षण होईल याचा आमचा कुणाचा विश्वास नाही. भाजपवाले देशाचं रक्षण करतील याचा विश्वास ठेवायचा का? आज या देशामध्ये हल्ले किती? या गेल्या तीन वर्षामध्ये दरवर्षी दोनशे पेक्षा जास्त हल्ले दहशतवाद्यांच्याकडून या देशात झाले.